कोणत्या तीन स्त्रिया आहेत, ज्या कधीच विधवा बनत नाहीत?!!! प्राचीन काळात भगवान श्रीकृष्ण अनेक प्रसंगी भक्तांना धर्म, नीती आणि जीवनाचे गूढ समजावून सांगत असत. गीतेमध्येही त्यांनी ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले आहे की ज्ञानी व्यक्तीला जगातील कोणतीही शक्ती पराभूत करू शकत नाही. नारद मुनी एकदा क्षीरसागरातील भगवान विष्णूंच्या दिव्य निवासस्थानी पोहोचले. माता लक्ष्मींचे आणि श्रीहरींचे दर्शन घेतल्यावर त्यांनी विनम्रतेने नमस्कार केला आणि आपल्या मनात दाटून आलेल्या शंका निरसनासाठी श्रीहरींच्या चरणी प्रश्न ठेवला. प्रभो, ते म्हणाले, पतिव्रता स्त्रीची ओळख काय? कोणत्या गुणांनी ती पावन होते? स्त्रीच्या आचरणात अशी कोणती कृती आहे, जी तिचा पतिव्रता धर्म कलुषित करते? कृपया माझ्या मनातील दुविधा दूर करा. भगवान विष्णू स्मितहास्य करत म्हणाले की या जगात काही स्त्रिया अशा असतात, ज्या देवतांनाही लाजवतील इतके पवित्र धैर्य, tapas आणि समर्पण आपल्या आयुष्यात बाळगतात. अशा स्त्रियांची तीन लक्षणे ते सांगणार होते. त्यांच्या मते, ज्या स्त्रियांमध्ये हे तीन गुण नांदतात, त्यांना कधीही विधवापणाचा दुःखद प्रसंग भोगावा लागत नाही. अशा स्त्रिया स्वतः पवित्र असतातच, पण त्यांच्या घरी माता लक्ष्मी कायमस्वरूपी नांदते, त्यांच्या पतीला आणि वडिलांना स्वर्गप्राप्ती होते आणि मृत्यूनंतर त्यांना स्वतः वैकुंठधाममध्ये स्थान मिळते. ही तत्त्वे स्पष्ट करण्यासाठी श्रीहरींनी एक पवित्र व प्रेरणादायी कथा नारद मुनींना सांगितली. मध्यदेशात एक सुंदर, वैभवशाली नगरी होती. त्या नगरीत उज्ज्वला नावाची एक ब्राह्मणी राहत होती. ती सौंदर्याने नव्हे, तर तिच्या पवित्र मनाने, निर्मळ सेवाभावाने आणि प्रचंड पतिव्रत धर्मपालनामुळे सर्वांना परिचित होती. तिचा पती मागील जन्मातील दुष्कृत्यांच्या परिणामामुळे या जन्मात कोढरोगाने पीडित झाला होता. त्याच्या अंगावर जागोजागी काळवंडलेल्या फोडांचे घाव होते. शरीरावरून दुर्गंधी येत असे, वेदना असता आणि त्याला स्वतःच्या पायावर उभे राहणेसुद्धा कठीण झाले होते. तरीदेखील उज्ज्वलेने
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
कधीही पतीचा त्याग केला नाही. उलट ती त्याची अत्यंत प्रेमाने सेवा करीत असे. रोज देवाची जशी पूजा करत असे, तशीच भक्तिभावाने पतीची देखील पूजा करीत असे. त्याच्या मनातील अगदी क्षुल्लक इच्छासुद्धा ती पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस झटत असे. तिच्या मनात एकच भावना होती, पती म्हणजेच तिचा देव. एका दिवशी तिचा पती घराच्या दाराशी बसला असताना रस्त्यावरून एक अत्यंत मोहक वैश्या तेथेऊन गेली.
तिच्या रूपाच्या तेजाने तो क्षणभर स्तब्ध झाला आणि त्याच्या मनात वासनेची लाट उसळली. ती स्त्री त्याला इतकी भावली की तिच्याशिवाय त्याला काहीही दिसेनासे झाले. तिच्या दर्शनानंतर तो बेचैन होऊन बसला. त्याची ही अवस्था पाहून उज्ज्वला चिंतित झाली आणि धावत त्याच्याजवळ येऊन विचारू लागली की त्याला काय झाले, तो इतका अस्वस्थ का दिसतो आहे. तिने प्रेमाने सांगितले की त्याच्या मनातील इच्छा काहीही असो, ती आपल्या परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करील. पहिल्यांदा तो ब्राह्मण म्हणाला की तिच्या आवाक्यात नाही असे एक काम आहे. परंतु उज्ज्वला हट्टाने म्हणाली की तुम्ही मनातील विचार लपवू नका, मी तुमचे म्हणणे पूर्ण करीनच. तेव्हा अत्यंत संकोचाने त्याने सांगितले की त्याला त्या सुंदर वैश्येच्या देहसुखाची आकांक्षा झाली आहे आणि तिनेच त्याला ती स्त्री मिळवून द्यावी. या बोलण्याने उज्ज्वलाच्या मनाला काटा लागला, परंतु पतिव्रता धर्माच्या मार्गावर चालणारी उज्ज्वला आपल्या पतीच्या इच्छेपुढे नतमस्तक झाली. ती थोडी वेळ निर्विकारपणे विचार करीत राहिली आणि मग निर्धारपूर्वक म्हणाली की ती हे कार्य पूर्ण करील. रात्रीच्या गर्द अंधारात ती हातात झाडू आणि ओल्या मातीचा गोळा घेऊन घराबाहेर पडली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, परंतु मनामध्ये पतीची इच्छा पूर्ण करण्याचा ध्यास प्रज्वलित होता. ती सरळ त्या वैश्येच्या घराजवळ पोहोचली. तेथील अंगण धूळधाण्याने माखले होते. उज्ज्वलाने संपूर्ण अंगण झाडून अत्यंत स्वच्छ केले आणि त्यावर ओल्या मातीने सारवून टाकले. काही क्षणातच ते अंगण दिव्य उजाडून गेले. असेच तिने सलग 3 दिवस केले. प्रत्येक वेळी ती कोणी पाहण्यापूर्वीच परत येत असे. वैश्या दररोज तिच्या अंगणाची अप्रतिम स्वच्छता पाहून आश्चर्यचकित होत गेली. चौकशी केली असता सेवकांनी सांगितले की ते नाही करत आणि सकाळी उठल्यावर अंगण आधीच स्वच्छ असते. कोणीतरी अदृश्य देवदूत येतोय काय, अशी शंका तिच्या मनात निर्माण झाली. मग तिने रात्री जागून पाहण्याचा निर्णय घेतला. मध्यरात्री नर्म प्रकाशात तिने पाहिले की एक ब्राह्मणी सावकाश तिच्या घरात येते आणि मनापासून अंगण स्वच्छ करते. वैश्या स्तब्ध झाली. ती बाहेर आली, उज्ज्वलेचे पाय धरून म्हणाली की ती पापी स्त्री आहे, अशा पवित्र ब्राह्मणीने तिच्यासाठी हे का करावे, वा तिच्यासारख्या निंद्य स्त्रीच्या घराला स्पर्शही कसा करावा.
उज्ज्वलाने नम्रपणे सांगितले की ती काही मोबदला मागत नाही, पण तिला एक अत्यंत नाजूक विनंती करायची आहे. वैश्या तत्क्षणी तयार झाली. पवित्र स्त्रीच्या चरणी तिला सुद्धा पावन वाटू लागले. मग उज्ज्वलाने संकोचून सांगितले की तिचा नवरा त्या वैश्येवर मोहित झाला आहे आणि तिच्या देहसुखाची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली आहे. तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी ती इथे आली आहे. वैश्या काही क्षण थिजून गेली. एका कोडरोगी पुरुषाकडे देह अर्पण करण्याची कल्पनाही तिने केली नव्हती. पण उज्ज्वलेचे पावन प्रेम पाहून तिच्या मनात करुणा आली आणि तिने मान्य केले की जर उज्ज्वला नव्याला घेऊन आली तर ती त्याची इच्छा पूर्ण करील. रात्र झाल्यावर उज्ज्वला पतीला सांगते की वेळ आली आहे. पण कोडांनी ग्रासलेल्या देहामुळे त्याला चालता येत नव्हते. मग उज्ज्वला म्हणाली की ती त्याला स्वतःच्या पाठीवर घेऊन जाईल. पती तिच्या या त्यागाने मंत्रमुग्ध झाला. अशी पत्नी जगात कुठे असेल हे त्याच्या मनात सतत घुमत होते. उज्ज्वला त्याला खांद्यावर घेत रात्रभर चालू लागली. रस्त्यात त्यांना एक विचित्र दृश्य दिसले. मांडव्य ऋषी एका सुळ्यावर लटकवलेले. राजाने चुकीच्या गुन्ह्याच्या संशयाखाली त्यांना शिक्षा दिली होती, परंतु ते प्राण त्याग न करता ध्यानमग्न अवस्थेत तिथे होते. अंधारात उज्ज्वलेच्या नव्याचा पाय चुकून त्यांच्या शरीराला लागला. ऋषींचे ध्यान भंगले. त्यांच्या डोळ्यात क्रोधाची ज्वाला प्रज्वलित झाली आणि त्यांनी शाप दिला की हा ज्याने त्यांच्या तपस्येला व्यत्यय आणला, तो सूर्य उगवल्यावर भस्मसात होईल. शाप उच्चारताच उज्ज्वलेचा नवरा तिच्या खांद्यावरून घसरून जमिनीवर पडला. उज्ज्वलेचे हृदय हळहळले. तिने डोळे मिटले आणि दृढ आवाजात उद्गारली की आजपासून 3 दिवस सूर्य उगवणार नाही. पतिव्रता स्त्रीच्या वचनात अपरंपार शक्ती असते. श्रीहरीचे वचनच तसे आहे. त्यामुळे सूर्यदेवही तिच्या शब्दांचा आदर करून 3 दिवस उगवले नाहीत. संपूर्ण जग अंधकारात बुडाले. लोक, प्राणी, देवता चिंताग्रस्त झाले. सर्व देव ब्रह्मदेवांकडे गेले आणि विचारले की सृष्टीचा क्रम का थांबला आहे. ब्रह्मदेवांनी संपूर्ण प्रसंग सांगितला आणि मग सर्व देव एकत्र उज्ज्वलाला भेटायला आले. ब्रह्मदेव म्हणाले की तिच्या वचनामुळे सृष्टी संकटात आली आहे. पण उज्ज्वला म्हणाली की संपूर्ण सृष्टी तिच्यासाठी नव्यापेक्षा मोठी नाही. तिच्यासाठी पतीच देव, पतीच गुरु.
त्याला गमावून तिला कोणत्याही लोकात आनंद कसा मिळेल? ब्रह्मदेवांनी तिला समजावले की तिच्या या अतुलनीय पतिव्रतेमुळे ते प्रसन्न आहेत आणि म्हणून नव्याचा देह नष्ट होईल, तरी त्यातून एक तेजस्वी, सुंदर रूपात तो पुनर्जन्म घेईल. उज्ज्वलाने विचार केला आणि अखेर मान्य केले. सूर्य उगवला. मांडव्य ऋषींचा शाप फलित झाला. उज्ज्वलाचा नवरा काही क्षणात मृत झाला. पण तितक्याच वेगाने त्याच्या राखेतून कामदेवासमान रूप असलेले तेजस्वी शरीर प्रकट झाले. नवरा जिवंत आणि तेजस्वी झालेला पाहून उज्ज्वला कृतार्थ झाली. काही वेळात स्वर्गातून दिव्य विमान उतरले आणि उज्ज्वला व तिचा नवरा स्वर्गलोकाकडे प्रस्थान करू लागले. कथा सांगून श्रीहरी म्हणाले की जगात अशा तीन स्त्रिया कधीच विधवा होत नाहीत. त्या म्हणजे त्या स्त्रिया ज्या मन, वचन आणि कर्माने पूर्ण पतिव्रता असतात, ज्या पतीची प्रत्येक इच्छा त्वरित पूर्ण करतात आणि त्यांचा एकही शब्द खाली पडू देत नाहीत, आणि ज्या पतीच्या रक्षणासाठी, त्याच्या मानासाठी कोणासमोरही मागे हटत नाहीत, अगदी देवतांसमोरही नाहीत. अशा स्त्रियांच्या पुण्यबलामुळे मृत्यू त्यांच्या जीवनात प्रवेश करू शकत नाही. याप्रमाणे ही पवित्र कथा नारद मुनींनी भक्तिभावाने ऐकली आणि भगवान श्रीहरीच्या ज्ञानाने त्यांचे मन परिपूर्ण झाले.